दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरच्या प्रशासकीय वैभवाला अधोरेखित करणाऱ्या जिल्हा नियोजन भवनाचं लोकार्पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जिल्ह्यातील मान्यवर लोकप्रतिनिधींच्या विशेष उपस्थितीत आज दुपारी दोन वाजता संपन्न होणार आहे. लोकार्पण समारोहानंतर आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीपूर्व विविध योजनांच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात लाभाचं प्रमाणपत्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित केलं जाणार आहे. तत्पूर्वी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र घाटपेंढरी तालुका पारशिवनी, प्राथमिक आरोग्य केंद्र भोरगड तालुका काटोल, प्राथमिक आरोग्य केंद्र छिल्पा तालुका काटोल या तीन प्राथमिक आरोग्य केंद्रांचा लोकार्पण कार्यक्रम उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीनं होणार आहे. हा कार्यक्रम व्हर्च्युअल पद्धतीनं कविवर्य सुरेश भट सभागृह इथं दुपारी बारा वाजता होईल. वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचं या वर्षासाठीचं दुसरं जागतिक कृषी पारितोषिक महाराष्ट्राला जाहीर झालंय. फोरमच्या अध्यक्षांनी पत्राद्वारे याबाबत माहिती दिली. या पुरस्कारासाठी राज्यातील पर्यावरण रक्षण, अन्न सुरक्षा यांच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या शाश्वत विकास धोरणांची दखल घेतली असल्याची माहिती राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या शताब्दी महोत्सव समारोप समारोहानिमित्त आजी माजी शिक्षक आणि प्रशासकीय कर्मचारी स्नेह मेळावा आज अर्थात दोन ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता होणार आहे. माजी विद्यार्थी मेळावा उद्या शनिवारी तीन ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता, तर समारोपीय कार्यक्रम परवा चार ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजता सिव्हिल लाईन्सच्या डॉक्टर वसंतराव देशपांडे स्मृती सभागृहात होणार आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं पुरुषांच्या पन्नास metre air rifle three position प्रकारात कांस्य पदकाला गवसणी घातली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वप्नील कुसाळे याला या कामगिरीनिमित्त एक कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. मध्य रेल्वेनं देखील स्वप्नीलला आगाऊ पदोन्नती दिली आहे. सध्या क गटात असणारा स्वप्नील पदोन्नतीमुळे राजपत्रित गट ब श्रेणीत गेला आहे. भारत आणि श्रीलंकेदरम्यान तीन एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज कोलंबो इथं खेळला जाणार आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजता सामन्याला सुरुवात होईल. येत्या काही तासात विदर्भातील गोंदिया, नागपूर, गडचिरोली, अमरावती, भंडारा आणि वर्धा या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर वाशिम, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.